या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
महायुतीच्या वतीनं रत्नागिरी शहराच्या विकासाला गती देण्याचा निर्धार पत्रकार परिषदेत व्यक्त करण्यात आला. महायुती सरकारनं शहरासाठी भरघोस निधी आणला असून अनेक विकास कामे सुरू असल्याची माहिती देण्यात आली. शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांवरून विरोधकांनी केलेल्या आरोपांना उत्तर देत खड्डे भरण्याचं काम तातडीनं सुरू करण्यात आल्याचं महायुतीकडून स्पष्ट करण्यात आलं. शिवसेनेचे शहराध्यक्ष बिपिन बंदरकर यांनी सांगितलं की पावसाळ्यामुळे रस्त्यावरील काँक्रिटीकरणाचं काम थांबलं होतं, ज्यामुळे रस्त्यांची स्थिती बिघडली. आता पावसानं विश्रांती घेतल्यानं शहरात खड्डे भरण्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलंय. महायुतीच्या कामांवर ठाकरे गटाकडून वारंवार खोटे आरोप केले जात असल्याचा दावा बंदरकर यांनी केला. शहरातील चांगल्या कामाचं श्रेय कोणाला द्यायचं हे जनता ठरवेल, असंही ते म्हणाले. भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी सांगितलं की कॉन्क्रीट पॅचेससाठी पाठपुरावा सुरू आहे. नाशिकमधून नवीन तंत्रज्ञान वापरून शहरात खड्डे भरण्याचं काम सुरू करण्यात आलंय. जनतेला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण महायुतीचं काम पूर्णपणे विकासाभिमुख आहे, असं सावंत यांनी स्पष्ट केलं.